मॅक्सेल सिक्युरिटी म्हणजेच मॅक्सेल एच आर प्रायव्हेट लिमिटेड, उच्च दर्जाची सुरक्षा रक्षक सेवा देणारी कंपनी, याचे एम डी हबीब मॅक्स यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. हबीब मॅक्स यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या रक्तदान शिबिरामध्ये अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केले.
अ, आज आमचे H R मॅक्सेल H R private लिमिटेडचे एम डी हबीब सर यांचा साठावा वाढदिवस आहे. त्याबद्दल तर पहिले त्यांना सगळ्यांना आमच्या सगळ्या मॅक्सेल परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि आपण समाजाचं कुठंतरी ऋणी असतो, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे या धडपडीने, म्हणजे सरांच्या आशीर्वादाने आम्ही सगळ्या टीमनी हा छोटासा उपक्रम हाती घेतलेला आहे. तो यशस्वी पूर्ण अ, चांगला अ, पार पडतो आहे. त्याबद्दल अ, सरांचे आणि आमच्या पूर्ण टीमचे धन्यवाद.
दिवसानिमित्त त्यांना काय शुभेच्छा देणार?
सरांच्या शुभेच्छा, सरांना शुभेच्छा ह्या द्याव्या लागतील की त्यांनी जो काही उपक्रम घेतलेला आहे तो एकदम अ, स्तुत्यर्थ उप उपक्रम आहे. गरजू लोकांना ऐनवेळी ब्लड ज्यावेळेस उपलब्ध होत नाही, म्हणजे इकडे तिकडे पार्टी करण्यापेक्षा सरांचा साठवा वाढदिवस आहे, तर सगळ्या मॅक्सेलच्या पूर्ण परिवाराने एक मॅ ब्लड डोनेशन कॅम्प ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे मी सगळ्यांचा आभारी आहे आणि सरांना यापुढे अशीच म्हणजे हे करो अशी माझी प्रार्थना आहे परमेश्वराकडे.
Thank you.
काय सांगाल, आज आपल्या वाढदिवसानिमित्त एक अ, सामाजिक उपक्रम हाती घेतलेला आहे, अ, काय याच्या पाठीमागचा उद्देश आहे?
मी आज साठ वर्ष झाले मला आणि मी आभार मानतो माझे स्टाफचा, मित्रांचा, ज्यांनी हा प्रोग्राम ठेवला आहे, ब्लड डोनेशन कॅम्प ठेवली आहे. हे एक म्हणजे अं, एक लोकांसाठी, आमच्याकडं पंधराशे अठराशे लोक कामाला आहे, त्यांच्यासाठी काहीतरी आपण करावं. उगाच पार्टी करायची, हे करायची ते सोडून आपण हे विचार केलं, ह्या ह्या लोकांनी विचार केला, माझ्या स्टाफने, की we should have hold up blood donation camp. तर सगळ्याचा त्यांचा त्याच्यात फायदा होईल आणि नेमकं आम्ही फक्त घाटी हॉस्पिटलला कॉन्टॅक्ट केलं आहे, कारण की हे जे ब्लड आहे ते प्रॉपर लोकांना मिळालं पाहिजे याच्यासाठी.
उन्हा उन्हाळ्यामध्ये खूप रक्ताचा तुटवडा भासतो, या निमित्ताने तुम्ही काय आवाहन करणार समाजाचं?
आम्ही आता मी आव्हान हे करतो की बाबा आपण झाडं लावा, हे लावा, हे मोहीम, त्याच्यात ब्लड पण देणं हे आवश्यक आहे. आणि याच्या पुढं पण आमच्या लोकांना पण मला रिक्वेस्ट आहे की याच्या पुढं पण जे काय प्रोग्राम आपण घेतो हे ब्लड डोनेशन कॅम्प घेतलं तर बरं होईल सगळ्यांसाठी.
किती रुग्णांनी याचा लाभ घेतला आतापर्यंत? रुग्ण नसतं.
आत्ता म्हणजे घाटी हॉस्पिटलला पण दिलोय, किती लोकांनी लाभ घेतला का रुग्णांनी घेतला घेतला
किती किती लोकांनी रक्तदान केलेलं आहे सर?
आता पंचवीस एक झाले. आता सकाळी बारा वाजता तर उद्घाटन केलं आहे आपण. सहा सहा दोनशे आपण टार्गेट धरतोय.
क्या मोल है सर रक्तदान का? क्या कहना चाहिए, क्या क्या मोल है रक्तदान का कहना चाहिए उसका?
हाँ,
उस, उसको क्या मोल है?
वो तो ब्लड का जो मोल है वो अनमोल है.
हाँ।
उसके अंदर में क्या आप उसको मोल ठहरा नहीं सकते. वो तो सबकी जान बचाती है, बहुत लोगों को कोमा में से बाहर निकालता है. Blood donation is a compulsory.
लोग डरते हैं ब्लड।
Sir, आज तुमच्या वाढदिवसानिमित्त
नहीं नहीं, ब्लड डोनेशन से डरना नहीं चाहिए, उससे कुछ होता नहीं. डायबिटिक रहो मत रहो, ऐसे मेरे बहुत दोस्त हैं, मैं डायबिटिक हूँ, हम लोग खुद ब्लड देने आते.
आज तुमच्या वाढदिवसानिमित्त तुमच्या चाहत्यांनी जिथं भरभरून प्रतिसाद दिला, याबद्दल लोकांना काय सांगणार सर?
मी माझ्या लोकांचे आभारी आहो आहे आणि <coughs> मला असं वाटतं की अजून लोकांनी पुढं यावं आणि लवकरात लवकर हे त्याचा लाभ घ्यावा.
ठीक आहे, आपलं नाव सर?
माझं नाव हबीब मॅक्स आहे. मी मॅक्सेल एच आर प्रायव्हेट लिमिटेडचा डायरेक्टर आहे. आमच्याकडं सेक्युरिटी, हाऊसकीपिंग आणि स्टाफिंग हे सगळं काम असतं. अठराशे लोकांचा आमचा टीम आहे. ऑफिस टीम पंचवीस लोकांचा आहे.